उत्तर पश्चिम मुंबईचे विद्यमान खासदार, शिंदे गटाचे खासदार gajanan kirtikar आपल्यासोबत आहेत. विशेष म्हणजे याच मतदारसंघातून त्यांचे पुत्र amol kirtikar Thackeray गटाकडून निवडणूक लढवत आहे, तर शिंदे गटाकडून रवींद्र वायकर हे रिंगणात उतरलेत. अर्थातच युती धर्म पाळत gajanan kirtikar यांनी amol kirtikar यांच्या विरोधात प्रचार केला. आपण आता त्यांच्याशी बातचीत करूया. काही वेळापूर्वीच त्यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आता नक्की त्यांची काय भावना आहे आपण जाणून घेऊयात. सर, जसं मी म्हणाले की युती धर्म पाळत तुम्ही amol kirtikar अर्थात तुमच्या मुलाच्या विरोधामध्ये प्रचार केलेला आहे, काय वाटतं ही निवडणूक तुमच्यासाठी स्वतःसाठी किती कठीण आहे?
नाही, हा क्रुशियल कालावधी होता. मी निवडणूक जवळजवळ 8 लढलो, पण असा प्रसंग कधी आला नाही. मुलगा आपला रक्तानाताचा तो निवडणूक लढतोय, ज्या पक्षातून लढतोय त्या पक्षात मी होतो, ज्या पक्षात मी आलो तो पक्ष देखील माझा आहे. आणि आता आमच्या उमेदवाराचा प्रचार करणं हे माझं कर्तव्य मी पार पाडलं. असं नाही ठरवलं की बा अमोल आहे, मुलगा आहे, त्याच्या बाजूने झुकायचं, त्याच्या बाजूने प्रचार करायचा, असे काय मानसिकता नाही, असे धंदे मी करत नाही. कळलं की नाही? आणि जेवढं म्हणून जमेल तितका रवींद्र वायकरच्या बाजूने आता मत पण त्यांनाच देऊन आलो धनुष्यबाणाला. कळलं की?
सर, अगदी आपला जेव्हा मुलगा घराबाहेर परीक्षा देण्यासाठी जातो तेव्हा वडील म्हणून आपण त्यांना आशीर्वाद देतो. आज amol kirtikar सुद्धा रिंगणामध्ये उतरलेत, आज ते मतदानाला सामोरे जात आहे, तुमचे आशीर्वाद सोबत आहेत.
तुम्ही आशीर्वाद दिलाय ना, वडील म्हणून कर्तव्य पार पाडलं मी, आशीर्वाद दिला, म्हटलं यशस्वी हो तू, कळलं की नाही? पण ह्याचा अर्थ असा नाही की अमोलच्या बाजूने ते रवींद्र वायकरच्या विरोधात असं कुठल्याही तऱ्हेचा प्रचार मी केलेला नाही, कारण आयुष्यात मला कधी तर तसं जमणार नाही.
नक्कीच. आता तुम्ही प्रचार करत होते रवींद्र वायकर यांच्या बाजूने आणि अर्थातच तुमच्या मुलाच्या विरोधात ते प्रचार झाला. मग तुमच्या म्हणजे या काळामध्ये नक्की तुमच्या समोर कोणकोणत्या परिस्थिती आल्या जेणेकरून तुम्हाला मतदारांना सांगावं लागलं की amol kirtikar यांच्या विरोधात मी प्रचार करतो?
नाही, आमच्या अमोलच्या आपल्या रवींद्र वायकरच्या बाजूने म्हणजे आता ज्या पद्धतीने आपल्याला मोदींना पुन्हा पंतप्रधान बनवायचं आहे, 10 वर्षाचा त्यांचा कालावधी मी जवळून बघितलेला आहे. एकंदर जे काय स्थित्यंतर झाली, 370 कलम हरवलं, राम मंदिर बांधलं, ट्रिपल तलाक हरवलं, GST establish झालं, त्याच्यानंतर अनेक कायदे त्यांनी केले. त्या सगळ्याचं मी त्या ठिकाणी प्रत्यक्ष पार्लमेंटमध्ये असताना मी बघितलेलं आहे. आणि मला खात्री आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी 5 काय आणखीन 5 वर्ष देखील असले पाहिजेत, कारण ज्या पद्धतीने त्यांनी हे सर्व केलं आहे हिंदू धर्मासाठी, सनातन धर्मासाठी, तर ते पंतप्रधान पाहिजेत. पण ह्याचा अर्थ असा पण नाही की त्यांना 400 मतं पाहिजे. 400 मतं नसली तरी चालतील, बाकीचे पण विरोधक आले पाहिजेत ना.
amol kirtikar सकाळी म्हणाले की ते 3 किंवा 4 लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील. तुम्हाला असं वाटतं त्यांच्या बाजूने एवढं मतदार आहेत का?
असं आहे एकंदरीत. एकंदरीत मी पण कानोसा घेतो. तसा उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जे पदाधिकारी आहेत ते अत्यंत स्फूर्तिदायक पद्धतीने आणि उत्साहाने कामाला लागलेले आहेत आणि ज्या पद्धतीने 1.5-2 महिने अमोलला प्रचाराचा कालावधी मिळाला त्याचा फार मोठा फायदा हा मिळणार, त्याचा फटका आमच्या उमेदवाराला त्या निमित्ताने बसू शकतो.
पण एवढी लीड मिळेल 2-3 लाखाची? म्हणजे तुमचा अनुभव आहे, तुम्ही या ठिकाणी विद्यमान
नाही, उमेदवार माझा अनुभव असा आहे 1-1.5 लाखाच्या आसपास मिळणार.
म्हणजे तेवढ्या मताधिक्याने निवडून येणार.
हो, कोणी येईल. <laughs>
<laughs> सर, बारामतीमध्ये असं चित्र बघायला मिळालं की सुप्रिया सुळे या अजित पवारांपासून वेगळ्या झाल्या, म्हणजे त्यांच्या घरामध्ये फूट पडली, मात्र वडील त्यांच्यासोबत आहेत. वडील आपल्याला माहिती आहे की शरद पवार हे 24 तास त्यांच्यासाठी प्रचार करत होते. उत्तर पश्चिम मुंबईमध्ये चित्र वेगळं आहे, वडीलच मुलाच्या विरोधात आहे. कशी ही निवडणूक तुमच्या पर्सनल लेवलवरती किती अवघड होती तुमच्यासाठी?
हे तसं कठीण आहे ना, ही परिस्थिती आहे ना, कोणाच्या राजकीय जीवनात येऊ नये, शरद पवारांच्या येऊ नये, माझ्या जीवनात येऊ नये, पण ते काय त्याला तोंड द्यावं लागतं.
हो हो, बरोबर. सर, आता काय वाटतं, म्हणजे amol kirtikar हे विजयी झाले पाहिजे अशी तुमची भावना आहे एक वडील म्हणून?
नाही, माझा उमेदवार विजय झाला पाहिजे, नाही तर माझी हार आहे ना.
पण तुमचा मुलगा एकीकडे आहे.
हो, हरला तरी चालेल. <laughs>
सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर gajanan kirtikar हे शिंदे गटामध्ये आहेत आणि amol kirtikar Thackeray गटामध्ये आहे. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर हे दोन्ही नेते वेगवेगळ्या पक्षामध्ये गेले. gajanan kirtikar यांनी शिंदेसोबत जाणं पसंत केलं, तर दुसरीकडे amol kirtikar यांनी ठाकरे गटाला पाठिंबा दिला. आता निवडणुकीमध्ये वेगळं चित्र बघायला मिळत आहे. एकीकडे मुलगा उभा असताना सुद्धा त्यांना युती धर्म पाळत पक्षासाठी काम करण्यासाठी त्यांनी स्वतःच्या मुलाच्या विरोधामध्ये प्रचार केलेला आहे आणि अशी परिस्थिती कोणावरतीच येऊ नये अशी प्रतिक्रिया gajanan kirtikar यांनी दिली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीनसह सीमा आडे, Zee 24 Taas, Mumbai.